Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. छत्रपती संभाजीनगर येथील हॉटेल विट्सच्या लिलाव प्रक्रियेमध्ये गैरव्यवहार झाल्याचा दावा विरोधकांकडून केला जात आहे. यामध्ये आमदार संजय शिरसाट आणि त्यांचा मुलगा केंद्रस्थानी आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषद घेत संपूर्ण प्रकरणावर स्पष्टीकरण दिलं आहे. तसंच लिलाव प्रक्रियेतून आपल्या मुलाला बाहेर पडायला सांगणार असल्याचंही शिरसाट यांनी म्हटलं आहे.
आणि त्याच्यामुळे एवढा काहीतरी प्रचंड भूकंप झाल्यासारखी परिस्थिती त्या आपल्या सर्व माध्यमाच्या माध्यमातून लोकांसमोर जाते. त्याचं स्पष्टीकरण करण्यासाठी मुद्दाम आज तुम्हाला मी बोलवलेलं आहे. विट्स हॉटेल नावाची आमच्याकडे एक हॉटेल आहे, मोठी हॉटेल आहे. गेली अनेक वर्षे त्यांच्या भागधारकामध्ये असलेलं व्यवहार, त्यामुळे ते कोर्टात गेले. कोर्टाने त्या भागदारांचं पैसे देण्यासाठी त्या हॉटेलचा लिलाव करा म्हणून त्यांची ऑर्डर केलेली कोर्टाने. त्या हॉटेलचा यापूर्वी जवळपास सात वेळेला लिलावाची नोटीस काढली गेली, सात वेळेला पब्लिश केलं गेलं, परंतु कोणीही ते टेंडर भरलं नाही. त्याच्यानंतर आठव्या वेळेला माझा मुलगा आणि इतर त्याचे सहकारी म्हणून ते टेंडर भरण्याचा प्रयत्न केला. एक प्रोसेस असते टेंडरचा. पहिले काही भरताना तुम्हाला त्याच्यामध्ये बोली लावताना तुम्हाला त्या भाग घेताना एक नॉमिनल अमाऊंट असते, दहा पंधरा लाखाची, ती भरावी लागते. त्यानंतर जर टेंडर तुम्हाला बोलीमध्ये तुम्ही जर घेतलं तर पंचवीस टक्के रक्कम ही एक महिन्याच्या कालावधीमध्ये भरावी लागते आणि त्याच्यानंतर ती भरल्यानंतर पुन्हा आपल्याला एक पत्र मिळतं आणि त्याच्यानंतर नव्वद दिवसामध्ये बाकीची उर्वरित रक्कम भरावी लागते. हा प्रोसेसचा भाग आहे. परंतु काही लोकांना असं काही मोठं बूम झाल्यासारखं वाटलं, एवढी मोठी हॉटेल कशी विकत घेतली, मग पैसा कुठून आणला, पैसा कोणी यांना पुरवला, मूर्खासारखे स्टेटमेंट त्यांनी करायला सुरुवात केली. अरे मूर्खांनो, कमीत कमी त्या व्यवहार पूर्ण होऊ द्यायचा असता, मग पैसे कुठून आले, कसे आले याच्यावर इन्क्वायरी करायला पाहिजे. कोर्टाने दिलेला आदेश, ही रक्कम जी आहे सदुसष्ट कोटीची, ही तुम्हाला व्हाईटमध्ये भरायची दिसणार आहे, कुठून पैसे आले तुम्हाला रेकॉर्डवर दाखवावं लागणार लागणार आहे. असं तर का होणार नाही ना. ब्लॅक अँड व्हाईटचा काही प्रश्न तिथे येतो का?
परंतु त्यापूर्वीच मग यांच्याकडे एवढी संपत्ती आली कुठून? आणि त्याच्यावर जे काही वाद सुरू झाले त्याच्यामुळं एवढी एवढी काही प्रसिद्धी त्या प्रकरणाला दिली गेली की आता सरकारला लुटायचं किंवा त्या हॉटेल ज्याची आहे त्याला लुटायचं काम सुरू केले की काय, आणि त्याची रक्कम जवळपास एकशे दहा कोटी रुपये त्यांनी सांगितली. प्रश्न असा आहे की सात वेळेला टेंडर झाल्यानंतर कुणी भरलं नाही. आठव्या वेळेला जर आम्ही प्रयत्न केला, जर ते टेंडर घेतलं असेल, जे लोक मराठी माणसाच्या हक्काच्या हिताच्या गोष्टी करतात, दलाल लोक, त्या दलालांनी एवढं काय त्यांना पोटशूळ उठलाय. मला प्रामाणिकपणे हे सांगायचं होतं की तुम्ही हे प्रोसेस एकदा पूर्ण होऊ द्या ना, मग तुम्ही आरोप करा ना. आरोपाला आरोप करणं हा तुमचं कामच आहे, रोजचा धंदा आहे तुमचा, तुम्ही करा, परंतु वस्तुस्थिती तरी समजून घ्याल का नाही घ्याल? कुणाची दलाली करत होते तुम्ही, कुणासाठी करत होते? म्हणून मी आज एक निर्णय घेतलाय मुद्दाम, चला होऊ द्या यांचं. किती किंमत एकशे दहा कोटी आहे ना. झाले काय, त्या संजय राऊतला एकाने ब्रीफिंग केलं, दुसऱ्या दिवशी ते अडचणीत आले, याचा व्यवहारच पूर्ण झाला नाही, पंचवीस टक्केच रक्कम भरली नाही, यांच्यावर आपण आरोप कसे करायचे? मग निघालं की याचे यांचा इन्कम टॅक्स काय, मग यांचं काय, सगळे धंदे सोडून दिले आणि असलेल्या सगळे मग इन्कम कुठून जनरेट होतं? तुमची लायकी नसल्यामुळं बँक तुम्हाला उभं करत नाही. संजय शिरसाट कधी बँकेच्या दारात गेला नाही, पण लोन देणारे माझ्या दारात येऊन मला लोन देतात. इथं जिथं बसलोय ना, पाच कोटी रुपयाची फाईल त्यांनी सिग्नेचर केली मी बँकेची लोनची, इथं येऊन सहाय्य केला. हे याला इज्जत कमवावी लागते, दलालांची इज्जत नसते म्हणून तुम्हाला ते कळणार नाही. तरी तुमचं तुम्हाला मी एक आव्हान देतो. आता एकशे दहा कोटी किंमत आहे त्या हॉटेलची, मी सदुसष्ट कोटीला घेतली, म्हणजे किती मोठा भ्रष्टाचार केला. आज माझ्या मुलांना आणि त्याच्या साथी पार्टनरना सांगतोय, विड्रा व्हा त्याच्यातून. आणि हे जे नाकानी बोलत होते ना, पुन्हा टेंडर येत आहे, तुम्ही भरा. एकशे दहाच आहे ना, शंभरला भरा, दहा कोटीचा फायदा होईल तुमचा. नव्वदला भरा, वीस कोटीचा फायदा होईल. दम असेल तुम्ही ते टेंडर भरा आणि घ्या, मी तुमचं स्वागत करेल. आणि असे आरोप करण्यापूर्वी दहा वेळा विचार करा. रात्रीशी उतरली नाही म्हणून असे जे स्टेटमेंट करतायत त्याची बातमी होऊ शकते, परंतु कुणाचं चरित्र हनन नाही होऊ शकत.
कुणाच्या व्यवसायावर तुम्ही आज लात मारलेली आहे, माझे पैसे गेले असतील त्याच्यात दहा पंधरा लाख रुपये जाऊ द्या, परंतु तुम्ही हे केलेलं पाप तुम्हाला हे फेडावं लागेल. तुम्ही एक धंद्यासाठी, एक व्यवसायासाठी उभा राहणाऱ्याला जो खोडा टाकलेला आहे, तुमची इतरांची दलाली करण्यामध्ये तुमचं जे आयुष्य गेलेलं आहे, तुम्हाला याचे भोग भोगावे लागतील. यापुढे जर वैयक्तिक जर तुम्ही आरोप करायची सुरुवात ठेवली तर मला सुद्धा सर्व सर्व माहिती आहे, सर्व तुमच्या स्टोऱ्या माझ्याकडे आहेत. आणि ज्या दिवशी मी त्या काढायला सुरुवात करेल, संजय शिरसाट मी घराला आग लावायला कमी करणार नाही, एवढा मी चक्रम आहे थोडा. म्हणून माझ्या नादी लागताना राजकारणाच्या दृष्टिकोनातून तुम्ही आरोप प्रत्यारोप करा, त्याचं उत्तर देईल, परंतु व्यवसायामध्ये मुलांबाळांमध्ये अशा ज्या चर्चा करतायत त्याचे परिणाम निश्चितच तुम्हाला काही काळानंतर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.